शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अभिनव ठाकरे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो गावरान शेती या यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओतनी पाहणार आहोत दोन ते अडीच महिन्यानंतर तिळाचे पीक कसं होते ते आणि याची आपण पाहणी करणार आहोत आता.
महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची.
जसं की तुम्ही पाहू शकता, हे आपली दीड एकर तिळाची शेती आहे. आपण याच्यातनी दोन तीन प्रकारचे तिळाचे बियाणे पेरले होते. जर तुम्ही आमच्या मागच्या व्हिडिओतनी पाहिले असन तर तुम्हाला माहीत आहे कोणकोणते आपण तिळाचे बी घेतले होते, कोणकोणत्या व्हेरायट्या घेतल्या होत्या. एक महालक्ष्मी, एक वेस्टर्न अकरा आणि एक श्वेता, अशा तीन प्रकारच्या व्हेरायटी आपण तिळाच्या पिकाच्या घेतल्या होत्या. तर आता आपण पाहत आहोत महालक्ष्मी. पहा, हे महालक्ष्मीचा तीळ आहे. अशा प्रकारे महालक्ष्मी या व्हेरायटीचा तीळ आपण पाहा लागलो. आणि इकडं पूर्ण वेस्टर्न अकरा आहे आणि इकडं दोन महालक्ष्मी आणि श्वेता टाकलेली आहे इकडल्या या एकरमध्ये. चला तर आपण एक बी फोडून पाहूया कुठं कुठं हे तीळ पिवळा पडलेला आहे आणि कुठं कुठं हिरवा आहे. तर आपण एक पिवळी बोंडी फोडून पाहूया पहिले. हे बघा, अशा प्रकारचं तीळ असते. याच्यात तिळाचे दाणे राहते, किती भरगच्च दाणे भरून आहे याच्यातनी. चला तर आता आपण एक हिरवी फोडून पाहूया. हे हिरवे बी आहे, याच्यातनी सुद्धा आपण बरेचसे तिळाचे दाणे आहे. संपूर्ण हे पूर्ण भरलेलं असते. हे संपूर्ण तिळाचे दाणे आहे. तर अशा प्रकारे तिळाची शेती केली जाते. आता हे तोडून वाळू घातल्या जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओतनी. डायरेक्ट तीळ काढणी.